नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. बातमी आहे सिंधुदुर्गमधून. कुडाळ तालुक्यातील घावनाळे वायंगणवाडी येथील 17 वर्षाची दीक्षा दिनाजी बागवे ही 2 ऑगस्ट रोजी कॉलेजला जायला निघाली होती, पण ती घरी परतलीच नाही. 2 महिन्यांपासून सुरू असलेल्या शोधानंतर अखेर तिचा मृतदेह माणगाव खोऱ्यातील जंगलात सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. पोलीस तपासात आरोपी कुणाल कृष्णा कुंभार याने दीक्षाचा गळा आवळून खून केल्याचं उघड झालं आहे. आरोपीचं दीक्षावर एकतर्फी प्रेम होतं, मात्र दीक्षाने नकार दिल्याने संतापातून त्याने हा थरारक खून केलाय. दीक्षा आणि कुणाल यांची ओळख गेल्या 1.5 वर्षांपासून होती. आरोपी कुणाल कृष्णा कुंभार हा सावंतवाडी येथील ITI मध्ये शिकणारा आणि गोठूस गावचा रहिवासी आहे. त्याने दीक्षावर एकतर्फी प्रेम केलं होतं, पण दीक्षाने नकार दिल्यानंतर तो संतापला. ती माझी नाही तर कोणाचीच होऊ देणार नाही असं म्हणत कुणालने दीक्षाचा गळा दोरीने आवळून खून केल्याची कबुली दिली आहे. 2 ऑगस्टला दीक्षा कॉलेजसाठी निघाली होती, मात्र ती घरी परतलीच नाही. कुटुंबियाने कुडाळ पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. जवळपास 2 महिने दीक्षाचा शोध सुरू होता. अखेर तपासात उघड झालं की आरोपीने तिला जंगलात नेऊन गळा दाबला आणि मृतदेह निर्जन शेतमांगरात लपवून ठेवला. प्रथम या प्रकरणात अपहरणाचा गुन्हा दाखल झाला होता, पण तपासादरम्यान तो खून प्रकरणात बदलला. या घटनेनंतर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रकरणात पोलिसांनी आरोपीला अटक करून 6 ऑक्टोबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.